लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज मतदान होत आहे आणि आपण madha तालुक्यातील काही गावांचा आज या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया कशा पद्धतीने सुरू आहे ते आपण पाहतोय आणि सकाळच्या सत्रात मतदानाची अंदाजे टक्केवारी किती झाली आणि संध्याकाळपर्यंत किती टक्केवारी होईल त्याचा आपण रिपोर्ट घेतोय. खरं तर सकाळी आपण मोडनिंब, आरण आणि आता तुळशीमध्ये उपस्थित आहोत. या ठिकाणी सकाळ सकाळ तुळशीच्या मतदारांनी चांगला प्रतिसाद दिल्याचं चर्चा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते. प्रशासनानं चांगली सोय प्रत्येक मतदान केंद्रावरती केलेली आहे आणि आत्ता जवळपास तुळशीमध्ये 20 ते 25% म्हणजे सकाळी च्या दरम्यान सत्रात 20 ते 25% मतदान झाल्याची आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर माहिती मिळते आणि चांगल्या पद्धतीनं प्रशासनानं सोयी देखील केलेल्या आहेत. आणि सकाळ ग्रामीण भाग असल्यामुळं सकाळी सकाळीच मतदार बाहेर पडलेले तुळशीमध्ये आपल्याला पाहायला मिळाले आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय. तुळशीनं या ठिकाणी तुळशीमध्ये मतदान सुरू आहे आणि आत्ता नागरिक हळूहळू आणखी मतदानाचा जोर वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तुळशीमध्ये चर्चा केल्यानंतर असं निदर्शनास आलं की जवळपास 65 ते 70% येथील मतदार मतदान निश्चितपणानं करतील. खरं तर तुळशीमध्ये 3800पर्यंत मतदान आहे, मतदार आहेत आणि आत्ता सकाळच्या सत्रापर्यंत 700 ते 750पर्यंत आणि मतदान या ठिकाणी पोल झालेलं आहे. तुळशीमध्ये अत्यंत चुरशीनं मतदान होतं आहे. खरं तर उन्हाच्या फटक्यामुळं त्याचा परिणाम यावरती होईल अशी शक्यता वर्तवली जात होती, परंतु ग्रामीण भागातून मतदार हे मोठ्या प्रमाणात आता घराच्या बाहेर पडलेले आहेत आणि मतदान केंद्रावरती मतदान करण्यासाठी रांगा करू लागलेले आहेत. पोलीस प्रशासन अतिशय सतर्क असून या ठिकाणी मतदारांची कुठलीही गैरसोय होऊ नये आणि उन्हाच्या फटक्यामुळे कुठल्याही मतदाराला त्याचा फटका बसू नये म्हणून आरोग्य यंत्रणा, आशा वर्कर्सची टीमसुद्धा या ठिकाणी कार्यरत आहे. प्रत्येक मतदान केंद्रावरती कार्यरत आहे. हँडिकॅप व्यक्तींसाठी सुद्धा व्हीलचेअर्स असतील त्यासुद्धा सुविधा पुरवण्यात आलेल्या आहेत. खरं तर उन्हाच्या तीव्रतेमुळे मतदानाचा टक्का घसरेल अशी परिस्थिती काही मतदान केंद्रावरती आहे, परंतु ग्रामीण भागातील मतदार हे उत्स्फूर्तपणे या ठिकाणी मतदान करण्यासाठी बाहेर पडलेले आहेत. प्रशासनानं उन्हाची तीव्रतेपासून मतदारांची काळजी घ्यावी म्हणून प्रत्येक मतदार केंद्रावरती मंडप देखील टाकण्यात आलेले आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय देखील करण्यात आलेली आहेत आणि अशा पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये आता मतदानात जोर धरू लागलेला आहे. संध्याकाळच्या सत्रामध्ये हा टक्का वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. आत्तापर्यंत तुळशीमध्ये 700 ते 800 मतदान पोल झालेलं आहे 3800पैकी आणि टक्का जरी कमी झाला किंवा टक्का जर वाढला तरी कुठल्या उमेदवाराला फायदा होईल आत्ता तरी सांगता येत नाही आणि कुठल्या उमेदवाराला फटका बसेल हे देखील सांगता येत नाही. परंतु madha लोकसभेची निवडणूक ही ग्रामीण भागामध्ये काही गावांमध्ये ही ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसारखी होऊ लागलेली आहे. मतदार बाहेर पडायला लागले तर असंच सध्या तरी चित्र आहे. कॅमेरामॅन महेंद्र ताकतोडेसह मी रमेश शिरसट, तुळशी. या बातमीबद्दल आपल्याला काय वाटतं आणि आपल्या भागातील मतदान प्रक्रिया कशी सुरू आहे, मतदारांचा प्रतिसाद काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि तसेच ह्या बातमीबद्दल आपल्या प्रतिक्रिया देखील निश्चितपणाने द्या. Live Maharashtra झोनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.